एकमेकांच्या विचारांची देवाणघेवाण चहामुळे होते.
मी म्हणतो ना, माणूस फ्रेश राहत.
चहा म्हणजे आमचा जीव की प्राण आहे.
पैशाची आठवण आली की चहा घ्यायचा.
विष बिष काय नाही ते म्हणणारे म्हणतात डाएटवाले, जे पितात त्यांना कुठे झालं, म्हातारे लोक किती चहा प्यायचे.
These are all fake things.
वो मोहब्बत ही क्या जो दर्द ना दे. चहा बीस बीस काय नाही, ज्याला प्यायचं आहे त्यांनी प्यायचं, ज्याला नाही प्यायचं ना त्यांनी.
त्यांना काय सांगायचंय, ते गाढवाचे.
हा शेवटचा चहा आहे तुमचा आता, हा शेवटचा चहा आहे. उद्यापासून चहाच भेटणार नाही जगात.
महाराज दो कटिंग.
नमस्कार, मी गौरव. स्वागत आहे तुमचं विषय व्हायरलच्या एका नव्या एपिसोडमध्ये. आजचा विषय तर तुम्हाला कळालाच असेल, चहाला वेळ नसते पण वेळेला चहा हवाच. चला बघूयात नगरकरांसाठी चहा पाहुणचार आहे की व्यसन आहे. चला, काय सांगशील, काय आहे चहा?
चहा म्हणजे असं, आता काय सांगावं मला, चहा म्हणजे असं.
चहाशिवाय असं दिवसच हे होत नाही, म्हणजे नाही का आपलं.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
चहाशिवाय दुसऱ्या कोणत्याच प्याण्यात हे नाही, रस नाही.
मित्रांसोबत चहा प्यायला एक मजा, वेगळी मजा आहे.
वेगळी मजा आहे.
एनर्जी, चहा म्हणजे एनर्जी आता.
एनर्जी चहा.
चहा हा माणसासाठी एकदम फ्रेश करण्यासाठी असतो. चहा पिल्यानंतर माणसाला एकदम फ्रेश वाटतं नाही का. जोपर्यंत चहा पित नाही तोपर्यंत तरतरी येत नाही माणसाला, म्हणजे नाही का चहा पाहिजे ना माणसाला दिवसभरात 2 कप का होईना चहा पाहिजे ना.
एकमेकांच्या विचारांची देवाणघेवाण चहामुळे होते आणि त्याला चहा हे फक्त माध्यम आहे.
सकाळी सकाळी चहा पिऊन आहे ना एकदम बरं वाटतंय.
चहा नाही ना, चहा नाही काय विषय होता माहिती आहे का, सकाळी ना माणूस एकदम फ्रेश राहतो, संध्याकाळी पण चहा घेतल्याशिवाय ना आपल्याला म्हणजे जमतच नाही. चहा म्हणजे असं तलप, एक प्रकारची तलप आहे आणि बासुंदी चहा म्हणजे एकच नंबर.
महाराष्ट्रात हे आहे ना आपलं स्टार्टिंग ड्रिंक म्हणून वापरतात, फ्रेशनेस म्हणून वापरतात.
0.75 डिग्री सेल्सिअस तापमान होतं तरी आम्ही दोघी चहा प्यायचो म्हणजे प्यायचो.
उन्हाळ्यात देखील चहा न सोडणाऱ्या कट्टर चहा प्रेमी.
दो कटिंग.
आनंद भेटतो एवढंच माहिती आहे, तरतरी येते, मजा येते आणि चहाशिवाय मजा नाही.
मजा नाही.
चहा म्हणजे सुकून आहे.
इतना सुकून.
ते ज्यावेळेस म्हणजे तुम्हाला कुठल्या गोष्टीचं रिलॅक्सेशन, काही लोकांना नाही का मूवी बघून, काही ना सिगरेट पिऊन होतं, तसं मला आहे जे चहामध्ये सुकून आहे ना, नाही बाकीच्या गोष्टीमध्ये नाही भेटत, एक रिलॅक्सेशन.
चहा म्हणजे आमचा जीव की प्राण आहे.
चहा आमच्यासाठी एक प्रेम आहे.
दो कटिंग.
चहाच का बरं? कॉफी आहे, कोल्ड ड्रिंक्स आहे, भरपूर सारे पेय आहेत, पण चहाच का आवडतो बरं एवढा?
चहामध्ये जी मजा आहे ती कॉफीमध्ये आणि बाकीच्या कुठल्याच पेयामध्ये नाही.
कॉफी बिफी आपण नसतो पित. हा, चहा.
चहा ही परमनंट मोहब्बत आहे, म्हणजे तुम्ही चहाची तुलना कशासोबत करू शकत नाही. कॉफी असेल, बाकीचे कोल्ड्रिंक्स असतील, पण जे चहामध्ये एक किक आहे ना ती तुम्हाला बाकीच्या कुठल्या गोष्टीमध्ये भेटणार नाही.
आपण कॉफी घेतो, बाकीचं कोल्ड्रिंक्स घेतो, पण चहा घेतल्यानंतर जी काही तरतरी येते, बरोबर, किंवा ऑफिसमध्ये असेल, जास्त बोर झालं तर चहा घेतल्यानंतर जी परत काम करण्याची प्रेरणा येते फक्त चहामध्ये, बाकी दुसरं काही.
बाकी म्हणजे चहामधून तुम्हाला ऊर्जा येते, एनर्जी येते,
टाइमपास भी होतो आणि थोडी देना घेना चलता है.
तुम्ही कोणची दुसरी गोष्ट प्या, कॉफी हे ते, पण चहा पिण्याची मजा आहे ना तो कशातच नाही.
चहा आणि एनर्जी भेटते, चांगलं वाटतं सकाळ सकाळी क्लासमध्ये झोप नाही.
म्हणजे असं म्हणणं आहे याचं की याला क्लासमध्ये सर बोर करतात, झोप येते म्हणून तो चहा घेतो क्लास नंतर.
ये फंस गया सीएम.
कारण की चहाची मजा आहे ती कशातच नाही, भारी वाटतं मनात, दिवस चांगला जातो.
बरोबर,
मी म्हणतो ना माणूस फ्रेश राहत. हा, बरं दुखणं आलंय माणसाला तर माणूस म्हणतो घोटभर चहा तरी पाजा याला.
आपण आता काही लोक
चहा पिल्यानंतर माणसाला फ्रेश वाटतं, माणसाला एनर्जी येते चहा पिल्यानंतर.
थकावा आला तर नीट होतो.
जमतच नाही चहाशिवाय.
आनंद बस, नाही आनंद म्हणजे भरपूर आनंद, असं काय नाही एवढं.
भरपूर आनंद, अजून भरपूर आनंद, मग भरपूर आनंद, असा आनंदच भेटत राहतो चहा पिल्यानंतर.
म्हणजे असं एकदम तरतरी येते, एकदम एकदम असं गणगण बिनगण दूर एकदम नाही का असं
डायरेक्ट फ्री माइंड होऊन जातो चहा घेतल्यानंतर.
म्हणजे बिना चहा पिता कॉलेजला गेले तर चिडचिड चिडचिड, मग जेवण पण जात, पूर्ण दिवस खराब.
या सगळ्यांकडे माझे पैसे, तर मला मला यांना सगळ्यांना चहासाठी त्यांना घेऊन यावं लागतो आणि ते पैसे सारखे आठवण करून द्यावे लागते यांना की माझे पैसे द्या.
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है.
दो कटिंग.
किती वेळा घेतो बरं दिवसातून चहा?
दिवसातून दोनदा तीनदा.
दोनदा तीनदा फक्त. आणि मित्र वगैरे आले तर?
मग मित्र आले तर जास्त वेळ.
जास्त वेळ म्हणजे कोणी आले की चहा घेऊन ये.
भेटलं का चल चहाला
म्हणजे आपल्या रक्ताच आहे बाबा चहा.
हा, चहा.
सकाळी उठल्यावर एकदा, ऑफिसला आल्यावरती.
पितो ना घरी, पण सकाळी क्लासला यायच्या आधी.
मग दोनदा चहा पितो तू?
मी दोन वेळा, सकाळी आणि संध्याकाळी.
पैशाची आठवण आली की चहा घ्यायचा.
म्हणजे पैशाची आठवण की चहा झालाच पाहिजे बाबा.
चहा झालाच पाहिजे.
2-3 वेळा तो होतो दिवसात.
चहा म्हणजे 3-4 कप लागतात मला दिवसात.
3 ते 4 वेळेस.
3 ते 4 वेळेस. टेन्शन आले चहा पाहिजे, आनंदी आहे, चहा पाहिजे, मित्र भेटले चहा पाहिजे, पाहुणे आला की चहा पाहिजे.
पाहिजे ना. पाहिजे. हा,
सकाळ आणि संध्याकाळ चाय पाहिजेच.
तसं नाही, मोजणं नाही होत, व्यसनाला मोजण्याचा काही संबंध नसतो.
अच्छा, म्हणजे चहा म्हणजे व्यसन आहे.
4 ते 5 चहा कमीत कमी दिवसभरात होते, तर काही करा.
दो कटिंग.
बरं असं आहे, आता चहाला भरपूर लोक म्हणतात की चहा विष आहे नाही का? खूप लोक मग किंवा आताची तरुण पिढी म्हणते चहा विष आहे, चहा प्यायला नाही पाहिजे. त्यांना काय सांगताल बरं तुम्ही?
त्यांना काय सांगायचंय, ते गाढवाचे.
अरे बापरे, एक नंबर उत्तर दिलेलं आहे.
ते गाढवाचे.
जे लोक म्हणतात ना विषय, ते एकदम चुकीचं आहे. चहाशिवाय काहीच नाही. म्हणजे सगळ्यात काही जर फ्रेश जर करायचं असलं ना, दुसरं सगळं सोडून चहा प्यायला पाहिजे माणूस, एकदम एनर्जी येते, सगळं येतं.
जास्त घेतला तर आहे, पण कमी प्रमाणात, रोज कमी प्रमाणात घेतलं तर चांगलं आहे.
विष नाही, चहा म्हणजे विष नाही, चहा विष होऊ शकत नाही.
काही पण आता काय मला नाही सांगता येते, पण नाही असं काही चहा वगैरे विष वगैरे काही नसतं. चहा पिल्यानंतर माणूस फ्रेशच होतो.
चहा जर विष असतं तर एवढे तमाम पब्लिक चहा प्यायलाच नसतं.
बरोबर.
आणि ते जर विष असतं, आता गेल्या आम्ही 30 वर्षापासून 40 वर्षापासून राधार जन्मापासून चहा पितोय मनुष्य, तर मग भारत देशातले अनेक लोक वयाच्या 30व्या 25व्या वर्षी खलास व्हायला पाहिजे होते, मरायला पाहिजे होते, पण तसं होतंय का? These are all fake things.
विष नाही म्हणजे आता सगळ्याच म्हणजे हेच झालं, आता प्यावंच लागतो चहा म्हणजे काय पिण्याचीच गोष्ट, सगळे पितात म्हणजे आपण पिलं तर काय हरकत नाही.
आज तुम्हाला 10 रुपयाची जास्त व्यसनी लोक चहाचे भेटतील.
अमृता समान असल्यामुळं ह्या चहाला महत्व आहे आणि असं अनादिकाल आणि त्रिकालाबाधित हे सत्य आहे, ते पुढं कायमच राहणार आहे असं.
वो मोहब्बत ही क्या जो दर्द ना दे.
एकदम शायर माणूस आपल्याला भेटलेला आहे, शायर प्लस चहा प्रेमी नाही का?
विष बिष काय नाही, ते म्हणणारे म्हणतात डाएट वाले जे पितात त्यांना कुठे झालं, म्हातारे लोक किती चहा प्यायचे, 10 टाइम प्यायचे, त्यांना काय परातीच प्यायचे, त्यांचं काय मोठे असे परत असं नाही, त्याच्यात प्यायचे, काय नव्हतं.
काहीच नाही.
आपल्या भारतीयांना चहाचं जेवढं व्यसन आहे तेवढं जगात कोणालाच नाही.
कोणालाच नाही.
आपल्या रक्तात एवढं भिनलेलं आहे की आता चहाशिवाय माणूस कोणीच राहू शकत नाही असं मला तरी वाटतं, आणि हेच प्रत्येक भारतीयाचं तरी म्हणणं असणार.
ते किती जरी विष असलं तरी लोक हा विषाचा घोट घेतच राहणार आहे.
पण माझं तर म्हणणं आहे चहा सुकू नये, चहा विष बीष काय नाही, ज्याला प्यायचं आहे त्यांनी प्यायचं, ज्याला नाही प्यायचं ना त्यांनी नका पिऊ, पण चहा चहा आहे, चहाची तुलना कशासोबत होणार नाही आणि करू बी नका.
दो कटिंग.
हा शेवटचा चहा आहे तुमच्या हातात, हा शेवटचा चहा आहे, उद्यापासून चहाच भेटणार नाही जगात.
नाही, नाही. तसं तर नाही व्हायला पाहिजे.
सृष्टी बंद पडेल, चहा बंद नाही होणार.
चहा बंद नाही पडणार.
पण असं विचार करू शकत नाही चहा संपणार.
असं होऊच नाही शकणार, चहाशिवाय लोक राहू शकत नाही.
पण आलंच बाबा असं.
चहाशिवाय काहीच नाही.
आता काय इमॅजिनच नाही करू शकत.
परंतु तो एक ठराविक काळासाठी बेचैन होऊ शकल.
तसं नाही चालायचं आमचं, चहाच लागतो आम्हाला, चहाच लागतो.
लागणारच चहा.
हा, तुम्ही नाही म्हणले तरी चहा घेणार आम्ही.
येणं केना प्रकारे कसा चहा मिळवता येईल त्याचा प्रयत्न करू आपण मॅक्झिमम, कारण चहाशिवाय आपल्याला होत नाही.
सगळे असे भांडी घेऊन बसन चहाचे, नुसते असे भांडी घेऊन बसन चहाचे, सारखं एका मागे एक एका मागे एक पित राहील.
फक्त चहा पाहिजे पण.
पाहिजेच पाहिजे, चहा पाहिजे.
तू कट्टर चहा प्रेमी असं म्हणायला काय हरकत नाही.
चहा सोबत मित्र, बस नंतर दुनिया संपली तरी चालेल, काय हरकत नाही, पण चहा सोबत मित्र पाहिजे आणि चहा पाहिजे.
असं नसावं पण
म्हणजे
चहा बरोबरच आपण पण संपून जावं एवढीच माझी इच्छा आहे.
म्हणजे तुम्ही कट्टर चहा प्रेमी
कट्टर चहा प्रेमी, कट्टर चहा. दिवसातनं कमी होत असेल चहा, पण त्या वेळेला चहा पाहिजे म्हणजे पाहिजे.
पाहिजे. म्हणजे चहाला वेळ नसती पण वेळेला हवाच.
वेळेला चहा पाहिजे, पाहिजेच.
जो चाय पीते वही जिंदगी जीते.
पास मंडळी, जो चाय पीते वही जिंदगी जीते, एक नंबर वर्णन केलेलं आहे दादांनी.
चहा तरुणांपासून ज्येष्ठांपर्यंत, गरिबांपासून श्रीमंतांपर्यंत सगळ्यांना हवा हवास वाटणारा चहा. अगदी भारताच्या स्वातंत्र्यपूर्वी काळापासून आतापर्यंत भारतीयांच्या मनावर अधिराज्य गाजवणारा हा चहा. त्याचे आपण आज वेगवेगळे रूप पाहिले. म्हणजे कोणासाठी चहा मोहब्बत आहे, कोणासाठी दोस्ती आहे, कोणासाठी यार आहे, तर कोणासाठी व्यसन सुद्धा आहे. असा हा चहा सगळ्यांच्या मनावर, सगळ्यांच्या दिलावर राज करतोय अजून पण. आजचा विषय तर तुम्ही पाहिलाच आहे. बघूयात हा विषय किती व्हायरल जातो ते. आणि आपण विचारलंच सर्वांना की चहा काय करतो. माझ्या मते चहा आता आपला देश चालवतोय सध्या. चला येतो.